नमस्कार सर्वांना. आठ जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्रामध्ये मुलींकरता शंभर टक्के शिक्षण शुल्क माफ. म्हणजेच आजपर्यंत V J, N T one, N T two, N T three या घटकातील मुला मुलींना शंभर टक्के ट्युशन फी माफ होती. त्याच पद्धतीत O B C, E C B C आणि ई डब्ल्यू एस या घटकातील फक्त मुलींना आता शंभर टक्के ट्युशन फी, शिक्षण शुल्क म्हणजे ट्युशन फी माफ, दहा टक्के डेव्हलपमेंट फी भरावं लागणार आहे. आणि ही दोन हजार चोवीसला प्रवेश घेणारे व त्या अगोदरच्या प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना पण माफी दिलेली. पण ज्या पालकांचे एकत्रित उत्पन्न आईवडिलाचे मिळून आठ लाखाच्या आत आहे, अशाच पाल्यांना ही सवलत मिळणार आहे. आणि गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि सेमी कॉलेजला मिळणार आहे. डीम युनिव्हर्सिटीला मात्र याची फी सवलत लागू होणार नाही. त्याचबरोबर ई डब्ल्यू एस घटकातील विद्यार्थ्यांना प्रवेश घेतावेळी जे पालकांचं उत्पन्न होतं तेच तुमचा कोर्स संपेपर्यंत ग्राह्य धरल्या जाणार आहे, हे या जी आरमध्ये.